श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला आर्थिक समस्या होत असतील, धनलाभ होत नसेल तर हे उपाय नक्की करा. वास्तू हे स्वतः एक संपूर्ण ज्ञान आहे. असे मानले जाते की जे वास्तूवर विश्वास ठेवतात त्यांना त्याचे महत्त्व चांगले ठाऊक असते. आपले जीवन लहान आणि मोठ्या घटनांनी परिपूर्ण आहे. आपली सामाजिक स्थिती, आपले कुटुंब सर्व कुठे ना कुठे वास्तूशी जोडलेले असते. वास्तूचे काही असे उपाय देखील आहेत ज्याचा अवलंब करून आपण आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांपासून आराम मिळवू शकता. या उपायांबद्दल जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया या उपायांबद्दल. नंबर 1, जर आपणास आपले ग्रह अनुकूल बनवायचे असतील आणि बृहस्पतीचा शुभ प्रभाव आणायचा असेल तर घरातील फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घाला. यामुळे बृहस्पतीचा उच्च प्रभाव राहील. 2, घरात नकारात्मक ऊर्जा वाढत आहे आणि आपणास असे वाटते आहे की घरात प्रगतीचे वातावरण कमी झाले आहे तर घरातील प्लॅस्टिक म्हणजे बनावट झाडे काढा. यामुळे अडचणी उद्भवतात. तसेच घरामध्ये असणाऱ्या बऱ्याचशाच प्लॅस्टिकच्या निरुपयोगी वस्तू काढून टाका. नंबर 3, गुरुवारी घराच्या उत्तर दिशेला गुलाबी कमळ ठेवल्याने संपत्ती वाढते. गुलाबी फुले ठेवण्यापूर्वी माता लक्ष्मीचे ध्यान जरूर करावे. नंबर 4, जर आपणास मदत हवी असेल आणि आपल्याला असे वाटत असेल की आपल्याला धनलाभाचे मार्ग बंद होत आहेत तर आपल्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेने धनासंबंधित म्हणजेच एखाद्या कर्जाशी संबंधित कागदपत्रे ठेवा. यामध्ये लवकरच तुम्हाला फायदा जाणवेल. नंबर 5, आपण झोपता त्या खोलीत म्हणजे बेडरूममध्ये पाणी ठेवू नये. फिश ॲक्वेरियम किंवा पाण्याची टाकी ठेवल्यास अशा व्यक्तीच्या आयुष्यात कर्ज वाढत असतात आणि तो नेहमी कर्जात अडकत राहतो. 6, आपल्या घराच्या तिजोरीत कधीही परफ्यूम ठेवू नका. यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. नंबर 7, जर घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर मंदिर असेल तर आपल्या आयुष्यात खूप संघर्ष जाणवतील. अशा परिस्थितीत कधीकधी एखादी व्यक्ती दिवाळखोरीलाही बळी पडते. मंदिर नेहमी ईशान्य दिशेकडील दिशेला स्थापित करावे. नंबर 8, शुक्रवारी लाल किंवा पांढरे कपडे घालणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की हातात चांदीची अंगठी घालून पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. 9, असे म्हणतात की रात्री लोक अंधार करून झोपतात. रात्री संपूर्ण घर अंधकारमय करणे शुभ नाही असे मानले जाते. असे मानले जाते की रात्री मध्यम प्रकाश ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 10, श्रीमंती आणि संपत्ती मिळवण्यासाठी शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना करण्याने देखील जीवन सुखी होते असे मानले जाते. देवी लक्ष्मीची उपासना केल्याने प्रेम संबंधात सुधारणा होते, तसेच आपली आर्थिक स्थितीही सुधारते. नंबर 11. गाईला दररोज भाकरी खायला देणे शुभ मानले जाते. परंतु जर रोज घालणे शक्य नसेल तर किमान शुक्रवारी गाईला ताजी भाकरी खायला दिल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. 12. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी रात्री पूजेच्या ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा लावावा. असे म्हणतात की तुळशीच्या रोपासमोर दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. 13. शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पूजेच्या वेळी शंख किंवा घंटा वाजवावी. असे मानले जाते की माता लक्ष्मी अशा घरात नेहमीच वास करते. नंबर 14. शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तिला लाल वस्त्र अर्पण करणे शुभ मानले जाते. शक्य झाल्यास माता लक्ष्मीला लाल बिंदी, सिंदूर, लाल चुनरी, लाल बांगड्या अर्पण करा. असे म्हणतात की असे केल्याने लक्ष्मी आपल्या भक्तांना आशीर्वाद देते. नंबर 15. शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाच्या फुलांनी पूजा केली पाहिजे. यानंतर लक्ष्मीला नमन करून प्रार्थना करा की माता लक्ष्मीची तुमच्या घरी सदैव कृपा राहो, तिचा वास सदैव तुमच्या घरामध्ये राहो. यानंतर ही फुले तिजोरी किंवा कपाटात ठेवा. नंबर 16. शुक्रवारी श्री लक्ष्मीनारायण पाठ केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते असे म्हटले जाते. हा पाठ वाचल्यानंतर माता लक्ष्मीला खीर अर्पण करावी. नंबर 17. शुक्रवारी लाल रंगाचे कपडे घ्या आणि या कपड्यात 1.5 किलो तांदूळ ठेवा. तांदळाचे दाणे तुटलेले नसू देत हे लक्षात असू द्या. आपल्या हातात तांदूळ घ्या आणि ओम श्रीम श्रीम नमः या मंत्राचा 5 मणी जप करा. मग हे तांदूळ तिजोरीत ठेवा. असे म्हणतात की असे केल्याने संपत्तीत वाढ होते. नंबर 18. घराच्या समोरच्या दरवाजाच्या वरच्या बाजूला किंवा उजव्या बाजूला लाल चंदनाने शुभ लाभ असे लिहा किंवा शुभ लाभ लिहिलेले चिन्ह चिटकवा. यामुळे चांगला नफा होतो. तसेच हे सौभाग्याचे प्रतीक आहे असे लिहिल्याने घरातील सुखसमृद्धीत वृद्धी होते. 19. घोड्याची नाल घरासाठी खूप शुभ मानली जाते. घोड्याची नाल नेहमी मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला लावली जाते. यामुळे सुखसंपत्तीत वृद्धी होते व नशीब चमकते. नंबर 20. आपल्या वास्तूमध्ये जर एखाद्या खोलीत वाईट ऊर्जा जाणवत असेल तर तिथे मोरपीस लावावे. यासोबतच या ठिकाणी नेहमी कापूर जाळावा, धूप दाखवावा, ज्यामुळे ती जागा शुद्ध होऊन प्रसन्नता वाढेल. नंबर 21.
सर्वप्रथम आपल्या हातात काळ्या रंगाचा दोरा बांधला असल्यास तो काढून टाकावा. त्याऐवजी उजव्या हातामध्ये शुभसमयी पंचरंगी दोरा किंवा धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना किंवा पक्ष्यांना ज्वारी टाकावी. गाईला नैवेद्य काढून ठेवावा व अधूनमधून अन्नदान केल्याने नोकरीमध्ये बढती मिळून प्रगती होईल. नंबर 22. आपल्या घराच्या ईशान्य दिशेच्या संख्येने पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे क्रिस्टल ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि धनलाभ होईल.
नंबर 23. रोज तुम्ही महालक्ष्मी अष्टक स्तोत्र हे जरूर म्हणा. रोज म्हणणे शक्य नसेल तर किमान शुक्रवारी 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम तसेच सिद्ध कुंजिका स्तोत्र याचा एक पाठ नक्कीच करा. हे दररोज म्हटल्यामुळे तुमच्या आयुष्यात कधीही धनाची कमतरता जाणवणार नाही. नंबर 24. माता लक्ष्मी बरोबरच विष्णुदेवांची पूजा केल्यानेही तुम्हाला धनलाभ होईल. त्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ दररोज करावा. सलग 21 दिवस तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पाठ केल्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये नक्कीच बदल झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.